माझा तुम्हा सर्वांना नमस्कार. माझं या व्हिडिओपर्यंत पोचल्याबद्दल मी तुम्हा सर्वांची आभारी आहे. टॅरो कार्ड म्हणजे काय हे मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आता पाहूया टॅरो कार्डमधले जे बावीस आर मेजर आर्काना कार्ड्स आहेत, त्या बावीस मेजर आर्कानामधलं फर्स्ट कार्ड म्हणजे पहिलं कार्ड हे द फूलचं आहे. द फूलचं कार्ड हे झिरोपासून स्टार्ट होतं, शून्यापासून. शून्य म्हणजे काय की नवीन सुरुवात, जीवनाला नवीन सुरुवात, एखाद्या गोष्टीला नवीन सुरुवात. ओके, जसं बाळ जन्माला येतं आणि तो त्याच्या आयुष्याला नवीन सुरुवात, त्याच्या आयुष्याची नवीन सुरुवात करतो, तसंच ह्या द फुल कार्डमध्ये ही जी व्यक्ती आहे ही हिच्या आयुष्याला नवीन सुरुवात करत आहे. नवीन सुरुवात करत असताना हिच्या आयुष्यामध्ये आनंद आहे, जॉयफुलनेस आहे, एन्जॉय करते ही व्यक्ती. एन्जॉय करत करत आपलं एक एक पाऊल पुढे टाकत टाकत ही व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये पुढे चाललेली आहे. पण नवीन सुरुवात असल्यामुळे ह्या व्यक्तीला अनुभवाची कमी आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये ह्या व्यक्तीला अनुभव नसल्यामुळे जो पण ही व्यक्ती डिसिजन घेईल, जो पण निर्णय घेईल, त्या डिसि त्या निर्णयामध्ये ही व्यक्ती छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये रिस्क घेणार किंवा घेऊ शकते. ह्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुरुवात झाल्यामुळे छोट्या मोठ्या अडचणी येणार आहेत. तर या अडचणी या व्यक्तीला सॉल्व करता यायला हव्या आहेत. ही व्यक्ती इनोसंट म्हणजे बालिश स्वभावाची असल्यामुळे, खेळकर वृत्तीची असल्यामुळे ह्या व्यक्तीला प्रोटेक्शन मिळावं किंवा ह्या व्यक्तीचं संरक्षण व्हावं, रक्षण व्हावं म्हणून एक एनर्जी, एक ऊर्जा नेहमी या व्यक्तीच्या सोबत राहते. नवीन आयुष्याची सुरुवात ह्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये झाल्यामुळे ही व्यक्ती तिच्या पूर्वजन्मातल्या किंवा ह्या जन्मातल्या अशा काही गोष्टी ज्या तिला ह्या आयुष्यामध्ये किंवा तिच्या पुढच्या जर्नीमध्ये, पुढच्या प्रवासामध्ये खूप उपयोगी उपयोगी पडू शकतात, त्या गोष्टी ती तिच्यासोबत घेऊन आलेली आहे त्या पोटलीमध्ये. पण मॅच्युरिटीची कमी असल्यामुळे, बाली स्वभाव असल्यामुळे ह्या व्यक्तीला माहिती नाही आहे की आपण त्या सर्व गोष्टी म्हणजे समृद्धी असले, समृद्धीने पूर्ण असलेली ती पोटली, प्रॉस्परिटीने फुलफिल असलेली ही पोटली आपण आपल्यासोबत घेऊन आलेलो आहोत.
ही व्यक्ती नेहमी स्वतः स्वतःमध्येच राहते, स्वतःचा विचार करणारी, स्वतःचंच लाईफ एन्जॉय करणारी, प्लेफुल नेचरमध्ये राहणारी अशी ही व्यक्ती आहे. त्याच्यामुळे ही व्यक्ती कोणतीही जबाबदारी उचलू शकत नाही किंवा कोणतीही जबाबदारी उचलायला ही व्यक्तीची तयारी नसते. त्यामुळे लव्ह रिलेशनशिपमध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये ह्या व्यक्तीला कमिटमेंट इश्यूला फेस जावं फेस करावं लागतं आणि कमिटमेंट न दिल्यामुळे, जबाबदारी न उचलल्यामुळे ह्या व्यक्तीची जे पण नातेसंबंध आहेत किंवा जे पण कौटुंबिक नातं आहे तिथे प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात. नवीन सुरुवात आयुष्यात झाल्यामुळे ह्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी येतात चारही बाजूनी, पण छोट्या छोट्या मिस्टेक्स ह्या व्यक्तीच्या हातून घडतात आणि त्याच्यामुळे करिअरमध्ये, बिझनेसमध्ये या व्यक्तीला प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. या व्यक्तीची करंट एनर्जी जर पाहिली, म्हणजेच वर्तमान ऊर्जा जर आपण ह्या व्यक्तीची पाहिली तर आपल्याला असं दिसून येईल की ही व्यक्ती स्वतःचाच विचार करणारी, मस्त मजेमध्ये चालणारी, ट्रॅव्हल करत फिरणारी आणि आनंदी अशी अनमॅच्युअर, बालिश अशी व्यक्ती तिच्या आयुष्यामध्ये पुढे चाललेली आहे आणि या आयुष्याच्या वळणावर ह्या व्यक्तीला प्रेम झालेलं आहे. न्यू लव्हमध्ये ही व्यक्ती किंवा नवीन रिलेशनशिपमध्ये ही व्यक्ती पडलेली आहे आणि पूर्ण वेळ ही व्यक्ती स्वतःचा आणि त्या प्रेमात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा विचार करण्यात वेळ घालवत आहे. पहिलं पहिलं जे प्रेम असतं त्या पहिल्या प्रेमाची जी इंटेन्सिटी असते त्या इंटेन्सिटीमध्ये ही राहणारी व्यक्ती आहे. कोणताही डिसिजन घेण्यासाठी किंवा कोणताही निर्णय घेण्यासाठी ह्या व्यक्तीने अशाच व्यक्तीचं मार्गदर्शन घ्यायला हवं की जी व्यक्ती खूप अनुभवी आहे. आयुष्यात येणाऱ्या नवीन नवीन गोष्टी, रोमांचक गोष्टी न फेस करायला ही व्यक्ती सदैव तयार आहे. हिच्या फुली स्वभावामुळे कोणतीही व्यक्ती ह्या व्यक्तीचा फायदा उचलू शकते आणि मग दरवेळेला आपल्यासोबतच ह्या गोष्टी का घडतात, आपल्यालाच लोक का फसवतात, हा प्रश्न या व्यक्तीच्या मनामध्ये येऊ शकतो. अनुभवाची कमी असल्यामुळे कोणत्याही निर्णयामध्ये रिस्क घेतली जाते आणि या रिस्क घेतल्यामुळे होणारा जो लॉस आहे त्या लॉसला फेस करत करत ह्या व्यक्तीमध्ये थोडीशी निगेटिव्हिटी क्रिएट व्हायला सुरू होते. ही व्यक्ती नेहमी आशावादी राहते, पण अशी ही फुलची जर्नी आहे.